दाखवते. हा मुलगा आहे माझा आणि आला एअरपोर्ट. आणि ती आहे आमची मुलाला घेऊन गेली. जवळ आला. जय भीम सर्वांना. आता आम्ही, हाय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आम्ही आता सध्या एअरपोर्टला चाललो आहे आणि त्यांचं 3 वाजता टायमिंग होता, पण मुलाचा 2 वाजता फोन आला आणि खरंच खूपच लवकर जावं लागलं. आणि सध्या आता मी घरी आहे, आता मी निघतोय थोड्या वेळात. आणि माझा मुलगा 8 तारखेला विमानामध्ये बसून फिरायला गेला होता आणि आज आम्ही त्याला घेऊन चाललो, आम्ही त्याला आज एअरपोर्टला आणायला चाललो आहेत. आणि मी तुम्हाला हा ब्लॉग माझा पूर्ण दाखवते, तुम्ही हा माझा ब्लॉग पूर्ण शेवटपर्यंत बघा. त्याची एंट्री होते ते इथलं मग मी दाखवते. चला तर मग तुम्हाला भेटते मी, प्रवास तुम्हाला दाखवते मी एअरपोर्टपर्यंतचा. तर हा आमचा प्रवास चालू झाला आहे आणि आता आम्ही घर सोडलो आहे आणि आता बाहेर पडतोय. ही आमची भंगार गल्ली आहे. हे बघा, भंगार गल्लीमधून शॉर्टकट होतं म्हणून आम्ही भंगार गल्ली अगोदर आलो. आणि हे रस्ता आमच्या अशोकनगरचा. आम्ही सुरुवात करतोय भंगार गल्ली ते अशोकनगर. बाईकवरती आहेत, मुलगा पण मध्ये आहे, दिसत नाही पण तो सध्या. तर आपण पुढे गेलो. बॅगा ना, हां, मी बॅगला बोलत ना असं. आता हा मेन रोड आला आहे एअरपोर्टला जाण्याचा. आमच्यापासून एअरपोर्ट खूप जवळ आहे, मला वाटतं अर्धा तास लागेल बाईकवरती म्हटलं तर ना. बाईकवरती म्हटलं तर 15 मिनटं ना. हां, चालत जायला अर्धा तास, बाईकवरती म्हटलं तर 15 मिनटं एअरपोर्टपासून. आमचं घर ते एअरपोर्ट. हा, बरं झालं पोलीस नाही आहे ना, तर साईडला गाडी घे म्हटलं असतं. हा एअरपोर्टचा जायचा रस्ता आहे, आम्ही टर्न घेतला आहे. आता रोड सध्या थोडा रिकामी खाली दिसतोय आणि तिथं पण ट्रॅफिक खूप होते. पण बरं झालं रोड रिकामी भेटला आम्हाला जाण्यासाठी, कारण की थोडा उशीर झाला आहे असं म्हणतात. ही आमची आहे खाऊ गल्ली.
खूप उशीर झालाय बाबा.
अंकाची गाडी बी आली.
हा.
अंकाची गाडी आ रही है. उतर इथं, थांबा.
आम्ही एअरपोर्टमध्ये पोहोचलो आहे आणि आता
ड्रायव्हर हॅलो, हाँ भाई, आ रहा हूँ, ऊपर चल के आता हूँ मैं, बाहर ही है.
फोन लावलाय मुलाला आम्ही.
हाँ, आ रहा हूँ मैं.
खरंच आम्हाला खूपच उशीर झाला आहे आणि आता आम्ही एअरपोर्टमध्ये पोहोचलो आहोत, कारण की मुलाचा फोन आला होता. माझे मिस्टर बाईक लावायला गेले आहेत आणि त्यांनी आला की आम्ही लगेच निघणार आहे. आता आम्ही एअरपोर्टपाशी आलो आहे आणि मुलाचा फोनही आला होता की येत आहे म्हणून. लयच उशीर झाला आहे बाई, खूप उशीर झाला आहे. नवऱ्याला फोन चालू आहे, कुठे आहे या म्हणून. त्याने खाली बी उतरले त्याने. हा. माझा मुलगा येत आहे इथून. थांबा, त्यांना येऊ द्या. P P six P5 उतरायचं आहे ना इथे. सगळं आहे बघा. P5 आहे.
P6ला.
हा. आलं आलं, आमचं P6 आलं. आता मी बाहेर पडलोय लिफ्टच्या. आता मी माझ्या मुलाला शोधत आहे. हे बघा, दिसले का अंकल? बंटी, जरा व्हिडिओ ही असते चालू टीव्ही चालूच आहे. हा, दाखव. यश, दाखव की. हा मुलगा आहे माझा आणि आला एअरपोर्ट आणि ती आहे आमची. हा मुलाला घेऊन गेली. जवळ आला. यस, किती मुलगा हॅपी आहे बघितलं ना. आणि हे एअरपोर्ट आहे. तर खरंच त्यांनी बाहेर पडून आमची खूपच वाट बघितली. माझा मुलगा गळ्याला पडत आहे. हे बघा, यांच्या बॅगा. अंकल, अंकलचं चाललं ना परत.
यश, थोडं याला पकड ना असं. आता हे निघाले आहे. 8 तारखेला गेलेला आज आला आहे आणि हा माझ्या मुलाचा प्रवास इथं संपला आहे. आता मी चाललो आहे घरी.
तो उधर खाना खा तो फिर उधर जाएगा तो शाम को उधर जाएगा
आपल्या घरी. ये, तुझा प्रवास कसा झाला? किती किती खूप जागी फिरलास ना? तर आली ना आठवण आमची? हां, कारण की विमानामध्ये बसून गेलता ना, आला कसं आठवण येईल आमची? ते का नाही का? पप्पा आले. चला, झालं का?
पप्पा कडक दिसायला तू असं का?
आमचा प्रवास इथे संपला आहे आणि आता मी चाललो आहे घरी. तोपर्यंत माझे व्हिडिओ बघा, लाईक करा आणि सगळं मात्र विसरू नका. तर हा माझा मुलगा आहे. बाय करेश. आणि हा मोठा मुलगा आहे, मी तुम्हाला आता दाखवते तुम्हाला. चला तर मग, लय हॅपी आहेस ना? कसं वाटलं?
चांगलं वाटलं, एक नंबर वाटलं. पाचदा प्लेन मध्ये गेलो.
पाच वेळा प्लेनमध्ये बसला आहे आणि आता याला प्लेन नकोशी वाटत आहे.
लास्ट लास्ट होता ही फ्लाईट, ही फ्लाईट लास्ट होती. मुंबईची. बस.
बस, चला तर मग स्वतः आहे घरी. तर चला तर मग तुम्हाला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये आणि हा माझा ब्लॉग इथे संपला आहे. चला तर मग काळजी घ्या, तोपर्यंत बाय.